हॅलो, नमस्कार. मी आशा. माझ्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आपला आजचा विषय आहे खडे मिठाचा उपाय. तर खडे मिठाचा उपाय कसा करायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर बघा, मी एका काचाच्या वाटीमध्ये खडे मीठ घेतलेले आहे. तर हे मीठ असे काचाच्या वाटीतच घ्यायचे असते, कारण स्टीलच्या किंवा प्लास्टिकच्या वस्तूमध्ये मीठ ठेवायचं नसतं. तर हे खडे मीठ आहेत आणि हे मीठ अगदी कोणत्याही राशनच्या दुकानावरती किंवा किराणा दुकानावरती सहज मिळून जातं आणि खूप स्वस्त मिळतं. अजिबात महाग नसते हे मीठ. आपल्या जे डेली किचनमध्ये आपण जे मीठ वापरतो त्या मिठापेक्षा हे खूप स्वस्त मीठ आहे आणि ह्या मिठाचा आपण आपल्या वास्तुशास्त्रात किंवा आपल्या घरामध्ये खूप उपयोग करू शकतो, खूप उपाय करू शकता ह्या मिठावरती, जेणेकरून आपले सर्व कामं व्यवस्थित मार्गी लागतील. तर आता खडे मिठाचे काय उपाय आपण करू शकतो? तर सर्वात आधी का आपण हे बघणार आहे का आपल्या घरामध्ये जी निगेटिव्ह एनर्जी येते, ही निगेटिव्ह एनर्जी कुठून येते? तर ही निगेटिव्ह एनर्जी जी आहे ही बाहेरून येते. कारण कसं आहे का प्रत्येकाची नजर वगैरे सारखी नसते किंवा काही निगेटिव्ह एनर्जी ज्या बाहेर फिरत असतात किंवा आपण कुठं जातो त्या ठिकाणूनसुद्धा आपल्यासोबतसुद्धा घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी येत असते. तर ह्या निगेटिव्ह एनर्जीमुळे आपल्या घरामध्ये खूप प्रॉब्लेम चालू होता. सतत कोणाचा न कोणाचा आजारी पडणं, त्याच्यानंतर चिडचिड होणं, मुलांचा जिद्दीपणा वाढणं, काही कारण नसताना हजबंड वाईफमध्ये भांडणं होणं, हे सर्व ह्या निगेटिव्ह एनर्जीमुळे होतं. तर आता निगेटिव्ह एनर्जीला घराबाहेर कसं काढायचं? तर ती निगेटिव्ह एनर्जी घराबाहेर काढण्यासाठी आपण आठवड्यातून एक दिवस खडे मिठाचा पोचा लावायचा. म्हणजे हे खडे मीठ एक बाल्टीभर पाण्यामध्ये टाकायचं. तर किती टाकायचं ते? तर एक मूठभर टाकायचं किंवा 2 ते 3 चम्मच टाकायचे. जे आपण पोहे खायचा चम्मच असतो आपला, तर ते 2 ते 3 चम्मच खडे मीठ एक बाल्टी पाण्यामध्ये टाकायचं आणि त्या पाण्याने पूर्ण घराला व्यवस्थित पोछा लावायचा. आणि पोछा लावताना एकूण एक कानाकोपऱ्यांमध्ये व्यवस्थित त्या मिठाच्या पाण्याने पोछा लावायचा आणि नंतर ते पाणी बाथरूममध्ये ओतून द्यायचं. तर अशा प्रकारे आपण आठवड्यातून एक वेळेस खडे मिठाच्या पाण्याचा पोछा लावायचा आणि जास्तीत जास्त जर लावायचा आहे तर 2 वेळेस. दररोज मिठाच्या पाण्याने पोछा नाही लावायचा, याच्यामुळे अजून दुसरेच प्रॉब्लेम उभे राहतील. तर निगेटिव्ह एनर्जी काढण्यासाठी एक दिवस मिठाच्या पाण्याचा पोछा लावणं खूप आहे. तर आठवड्यातून एक दिवस हा उपाय नक्की करून पहा. आणि दुसरा उपाय हा का घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये खडे मीठ ठेवायचे का?
तर नाही, घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये खडे मीठ नाही ठेवायचे. आता कसं आहे का 1 BHK, 2 BHK, 3 BHK अशा पद्धतीचे घरं कोणीही बनवत असते, मग ते गावाकडे असो का शहरी भागामध्ये असो, प्रत्येक ठिकाणी ह्याच पद्धतीचे घरांचं बांधकाम चालू आहे. तर जे काही आपलं पूर्ण घर असते त्या घराच्या फक्त 4 कोपऱ्यांमध्येच आपल्याला मिठाचा उपाय करायचा आहे. आता जसं आपले बेडरूम आहे तर बेडरूमच्या चारही कोपऱ्यांमध्ये मीठ किंवा हॉलच्या चारही कोपऱ्यांमध्ये मीठ, परत किचनच्या चारही कोपऱ्यांमध्ये मीठ ठेवायचं आहे. तर असं अजिबात करायचं नाही. जर का बेडरूम आहे तर बेडरूमच्या एका कोपऱ्यामध्ये, हॉलच्या एका कोपऱ्यामध्ये आणि किचनच्या एका कोपऱ्यामध्ये, असं एकाच कोपऱ्यामध्ये आपल्याला मीठ ठेवायचं आहे. तर ते मीठ आपण अशा काचेच्या वाटीमध्ये किंवा काचेच्या ग्लासामध्ये हे मीठ ठेवायचं. स्टीलच्या, लोखंडाच्या किंवा प्लास्टिकच्या डब्यांमध्ये, वाटीमध्ये, प्लेटमध्ये याच्यात खडे मीठ हे ठेवायचे नाही. आणि हे मीठ कुठं ठेवायचं, तर हे मीठ अशा ठिकाणी ठेवायचं का जिथं आपला सारखा हात लागणार नाही किंवा ते झाडूने वगैरे सांडलं जाणार नाही किंवा काही त्याला म्हणजे सारखंच ते मध्ये रस्त्यात येणार नाही, कोणाची नजर त्याच्यावर पडणार नाही, अशा ठिकाणी ते मीठ ठेवायचं. तर ते मीठ तुम्ही माळ्यावरती सुद्धा एका कोपऱ्याला ठेवू शकतात, कपाटावरती ठेवू शकतात, बेडच्या खाली ठेवू शकता एका कोपऱ्याला. तर अशा प्रकारे तुम्ही हे खडे मीठ एका वाटीमध्ये अशा प्रकारे ठेवू शकतात. तर 15 दिवसातच तुम्ही बघा का हे मीठ एकदम पिवळं आणि असं काळसर पडतं थोडं, म्हणजे हे घरातील जे काही निगेटिव्ह एनर्जी आहे ते पूर्ण शोषून घेतं. तर हे मीठ आपण 15 दिवसानंतर परत चेंज करून घ्यायचं. ह्या वाटीतलं मीठ एक बाल्टी पाण्यामध्ये टाकून घ्यायचं, नंतर ते विरघळल्यावर ते पाणी बाथरूममध्ये ओतून द्यायचं आणि हे वाटी धुवून स्वच्छ कोरडी करून परत त्यात नवीन मीठ भरून त्याच ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. तर हे उपाय नक्की करून बघा. आणि हे मीठ जे आपण घरामध्ये ज्या कोपऱ्यांमध्ये हे मीठ ठेवतो त्याच्यामुळे घरातील जी काही निगेटिव्ह एनर्जी तर संपतेच आणि पॉझिटिव्ह एनर्जी, एक पॉझिटिव्ह वातावरण आपल्या घरामध्ये तयार होते. ज्या काही कामांना आपल्याला अडथळे येतात ते कामं पण आपले व्यवस्थित मार्गी लागतात. आणि जे काही जीवजंतू आता पावसाळ्यामध्ये बघा तुम्ही काय एकदम बारीक बारीक जीवजंतू तयार होत असतात, तर हे खडे मीठ ठेवल्यामुळे ते जीवजंतूसुद्धा घरामध्ये राहत नाही आणि त्या पाण्याच्या पोछामुळे जे काही तयार झालेले असतात जीवजंतू त्याच्याने ते मरून जातात. तर अशा प्रकारे खडे मिठाचा हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. खडे मीठ कोणालाही, खडे मीठ किंवा बारीक मीठ कोणालाही उसने देऊ नये किंवा हातावरही देऊ नये, कारण मीठ हे आपल्या एक घरातली बरकत असते आणि मीठ हे कधीही कोणालाही देऊ नये. भले मग ते कितीही आपले क्लोज म्हणजे जवळचे मित्रमैत्रिणी असो किंवा नातेवाईक असो, कोणालाही मीठ नाही द्यायचं. आणि किराणा भरायला आपण जेव्हा जातो तेव्हा सर्वात आधी मिठाचीच पिशवी घ्यायची, म्हणजे मीठच आधी खरेदी करायचं, त्याच्यानंतरच सर्व किराणा खरेदी करायचा. आणि मिठाची घेताना एक पिशवी नाही तर 2 पिशव्या घ्यायच्या, कारण मिठाच्या एक पिशवी घेणं अशुभ असतं. तर केव्हाही घेताना 2 पिशव्या घ्यायच्या. तर आता कसं आहे, प्रत्येक किराण्याला आपण जर का 2-2 पिशव्या आणल्या किराण्याच्या मिठाच्या तर त्या खूप जास्त होऊन जातील. तर जेव्हा आपण आपल्याला मीठ घ्यायचं आहे तर किराणा घ्यायला जायच्या आधी 2 पिशव्या घेऊन घ्यायच्या मिठाच्या, नंतर दुसरा किराणा घ्यायचा. आणि पुढच्या वेळेस, हो थांब, पुढच्या वेळेस जेव्हा किराणा घेऊ तेव्हा मग मीठ नाही घ्यायचं, ते मीठ घ्यायचं स्किप करायचं. पण घेताना केव्हाही घ्यायचे आहे तर 2च पिशव्या घ्या, म्हणजे 1-1 किलोच्या 2 किंवा अर्धा अर्धा किलोच्या 2 पिशव्या अशा प्रकारे घ्या, एक सिंगल पिशवी नका घेऊ. तर अशा प्रकारे हे छोटासा व्हिडिओ मी तुमच्या समोर घेऊन आलेली होती. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.